वाभे वैभववाडी नगरपंचायतीचे माजी नगरसेवक संताजी रावराणे व ॲडव्होकेट भाविका काटे यांचा शाही विवाह सोहळा सोनाळी येथील सुविधा स्मृती निवासस्थानासमोर भव्य पटांगणावर शुक्रवारी सायंकाळी संपन्न झाला. जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी दोन्ही उभयतांना शुभाशीर्वाद दिले. पाहूयात. वैभववाडी तालुक्याचे माजी सभापती अरविंद रावराणे यांचे सुपुत्र व माजी नगरसेवक संताजी रावराणे यांचा शुक्रवारी सायंकाळी विवाह सोहळा संपन्न झाला.
भ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत्कर्म प्रधानदेवताभ्यो नमः. शुभमंगल सावधान.
सोनाळी येथील त्यांच्या निवासस्थानासमोरील अनेक मान्यवर व हजारो नागरिकांच्या उपस्थितीत संताजी व भाविका यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. शाही थाट, राजेशाही जल्लोष आणि आधुनिकतेचा अनोखा संगम साधत झालेला विवाह सोहळा संपन्न झाला. नवरदेव नवरीचे आगमनापासून ते संपूर्ण विवाह विधीपर्यंत प्रत्येक क्षण आकर्षक आणि अविस्मरणीय ठरेल अशा पद्धतीने सजवण्यात आला होता. लग्नस्थळाचे राजवाड्यासारखे सजवलेलं प्रासादिक प्रवेशद्वार, दिव्यांच्या रांगोळीत नटलेली जागा, फुलांच्या सुगंधाने दरवळलेला परिसर आणि आकर्षक पारंपरिक आधुनिक सजावट पाहताच पाहुणे थक्क झाले. नवरदेवाचा शाही स्वारीतील भव्य प्रवेश आणि नवरीचे राजकन्येसारखे आगमन हा या सोहळ्याचा मुख्य आकर्षण ठरला. वाद्य, मृदुंग, ढोल ताशा यांच्या गजरात झालेली वधूवरांची भेट, उपस्थितांसाठी अतुलनीय सुसज्जता, शाही वैभव आणि मोहक वातावरण यामुळे हा विवाह सोहळा तालुक्यातील सर्वश्रेष्ठ आणि अविस्मरणीय ठरला, अशी प्रशंसा सर्वत्र होत आहे.